आनंद झाला. लोहा नगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या वतीनं निवडणूक लढताना वचननामा, जाहीरनाम्यामध्ये आम्ही अनेक गोष्टीचा उल्लेख केला होता. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, त्यामध्ये जगज्योती बसवेश्वरांचा पुतळा, त्यामध्ये मुस्लिम समाजांचा शादीखाना आणि दलित बांधवांसाठी आपला बौद्ध विहार बांधण्याची भूमिका, यासोबतच लिंबोटी धरणावरनं पाणी पुरवठ्याची योजना करण्याची भूमिका घेतली. आणि मला वाटते की जे वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये भारतीय जनता पक्षाने भूमिका मांडलेली होती ती नव्याण्णव टक्के पूर्ण झालेली आहे. चुकून एखादं काम राहिलं असेल तर ते देखील होईल. आपण बघितलं की नांदेडवरनं लातूरला जायला किती वेळ लागत होता. गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये सोलापूर ते नागपूर हा नॅशनल हायवे फोर लेनचा रस्ता झाला आणि मधला जो रस्ता आहे तो रस्ता नगरपालिकेला हँडओव्हर होत असताना नगरपालिकेची परिस्थिती पाहता नगरपालिका हा रस्ता करू शकत नव्हती, म्हणून आदरणीय गडकरी साहेबांकडे मी प्रयत्न केले आणि बायपास टू बायपास हा रस्ता मंजूर करून घेतला आणि त्याचं काम जवळपास मला वाटते संपत आलेलं आहे. आणि एकंदरीत ज्या गोष्टी बोलल्या त्या बोलल्या त्याच्यापेक्षा अधिकचं काम आमच्या नगरपालिकेचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष त्यांच्या टीमनं केलेलं आहे.